नमस्कार मंडळी, रामनवमीला तुमच्या राशीनुसार करा प्रभू श्रीरामाची पूजा. या स्तोत्राचे करा पठण, सर्व समस्यांपासून मिळेल मुक्ती. एक. मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी श्रीराम रक्षा स्तोत्राचं पठण करावं. यामुळे तुमची सर्व संकटापासून सुटका होईल. दोन. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाचं स्तुती पठण करा. यामुळे भगवान रामाची तुमच्यावर कृपा राहील आणि भौतिक सुखसुविधांचा लाभ मिळेल. तीन. मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी इंद्रकृत श्रीराम स्तोत्राचं पठण करावं. त्यामुळे नोकरी व्यवसायात तुमची प्रगती होईल. चार. कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्रग्रह आहे. या राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी श्रीराम अष्टकाचं पठण करावं. यामुळे तुमचं हाती घेतलेलं प्रत्येक कार्य पूर्ण होईल आणि मानसिक शांती मिळेल. पाच. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. यामुळे सिंह राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी श्री सीताराम अष्टकाचं पठण करणं शुभ ठरेल. यामुळे तुमची अपुरी राहिलेली कामे पूर्ण होतील. सहा. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. या राशीच्या लोकांनी श्रीराम मंगलाशासनम स्तोत्राचं पठण करावं. यामुळे तुमच्या बुद्धी आणि ज्ञानात चांगली वाढ होईल, तसेच सर्व कष्टापासून मुक्ती मिळेल. सात. तूळ राशीच्या लोकांचा स्वामी ग्रह शुक्र आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही श्रीराम प्रेम अष्टकम पाठाचं पठण करावं. यामुळे पैशाशी संबंधित तुमच्या समस्या दूर होतील आणि प्रत्येक कार्यात यश मिळेल. आठ. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. या राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी श्रीरामचंद्र अष्टकम पठण करावं. यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, तसेच तुमच्या सहसा आणि पराक्रमात वाढ होईल. नऊ. धनु राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे. या राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी जटायुकृत श्रीराम स्तोत्राचं पठण करणं शुभ ठरेल. यामुळे तुमच्या ज्ञानात चांगली भर पडेल. दहा. मकर राशीच्या लोकांचा न्यायदेवता शनी आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण करा. यामुळे तुमच्या कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. अकरा. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी आहे. यामुळे या राशीच्या लोकांनी सुंदरकांड पठण करावं.
यामुळे तुम्हाला जीवनातील सर्व दुःखापासून मुक्ती मिळेल आणि आयुष्यात सर्व मंगलमय गोष्टी घडतील. मीन राशीचा स्वामी ग्रह गुरु आहे. या राशीच्या लोकांनी बालकांडसह अयोध्याकांड पठण करणं शुभकारक ठरेल. तसेच प्रत्येक कार्यात यश मिळेल. धन्यवाद.